आज एक वास्तवदर्शी कविता घेऊन येतोय. कवयित्री डॉक्टर उल्का यांनी शेतकऱ्याची व्यथा अतिशय मार्मिकपणे मांडलेली आहे. शेतकरी वेगवेगळ्या कारणामुळे आपल्या शेतजमिनीला मुकतोय आणि त्याची विषण्ण मानसिकता या कवितेतून व्यक्त होते. कवितेचं नाव आहे ऋण.
आज दिसतो घामाच्या धारेत, त्याचा धोतराचा सोगा ठिगळ्या ठिगळ्यात. भल्या पहाटेच निघायचा लग बघित शेताच्या ओढीनं गारठ्यात. आजी दिसते सीताफळीच्या टोपलीत, शेळीसाठीच्या हिरव्यागार गवत्याच्या भाऱ्यात, सुगीच्या दिसात कवळ्या ग्वाड हुरड्यात, झुळझुळ वाहणाऱ्या हिरीच्या पाटाच्या पाण्यात. आला अचानक हा भयंकर बुलढोजर, सपाट करी चाले दूर सारून नांगर. सीताफळीच्या ताट्या झाला धरणीला भार, गुंठेवारीची फक्की साऱ्या वावराच्या अंगावर. आता दिसेल तिथे नव्या वास्तू प्रकल्पाची नांदी, आता दिसेल तिथं नव्या वास्तू प्रकल्पाची नांदी. झुलणार नाही ती जांभळाची फांदी. राघू मैनेचा नसेल थवा निवाऱ्याला, नव्या अंकुराचे सपान नसेल मातीला. सार सार बघून मन आतल्या आत रडत, सार सार बघून मन आतल्या आत रडत. मातीचं ऋण माझ्यावरचं कसं फिटायचं विचारत राहतं. कसानी कधी सुटला माझा हात, कसानी कधी सुटला माझा हात या माझ्या मायेच्या हातातून. कधी केला हिशेब, कधी केला हिशेब तिचा पैशाच्या बाजारातून. कसानी कधी सुटला माझा हात या माझ्या मायेच्या हातातून. कधी केला हिशेब तिचा पैशाच्या बाजारातून.